मंडळी नमस्कार, सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सकाळी सकाळीच आज मी तुम्हाला कोकणामध्ये शिवारा देण्याची प्रथा कशी असते, म्हणजे ती प्रथा कशा प्रकारे केली जाते, शिवारा देणं म्हणजे नक्की काय आहे, ते कशासाठी केलं जातं, ह्याची माहिती तुम्हाला सांगणार आहे. तशाच प्रकारे आज आम्हीसुद्धा आमच्या घराच्या इकडे शिवारा देणार आहोत, तर ती व्हिडिओ तुम्हाला आज पाहायला मिळेल. या व्हिडिओमध्ये संपूर्ण मी तुम्हाला डिटेल सांगणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा, नक्की बघा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बघू शकता, आता मी तुम्हाला कोकणातली शिवारा देण्याची प्रथा कशी असते ती दाखवणार आहे. तर काकीने बघा कोंबडा पकडला हातात आणि कोंबडा पण खूप मोठा आहे. तर कसं घराचं रक्षण करण्यासाठी किंवा घरापासून आमच्याकडे बघा इकडे तिकडे जंगल असतं, तर घराचं रक्षण करावं त्यासाठी एक शिवारा देण्याची प्रथा असते, कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात केली जाते. तर चला आता लवकरात लवकर आपण कोंबडा कापणार आहोत. आता इकडे तयारी पण आईने काय केलं, काय असतं काय घ्यायचं असतं नक्की,
नारळ,
फुलं घेऊया, फुलं.
हा नारळ, फुलं, तांदूळ आणि इकडे परात घेतल्या.
हळद, फुलं, तांदूळ ते दाखवे. फुलं
काकीच्या हातामध्ये मोठा कोंबडा आहे, जवळ नेऊन दाखवतो बघा कसा मस्त कोंबडा आहे. चला
एक वर्षी कोण मिळेना, त्या बाई काकीत नाही ना तरी.
तर बघू शकता या साईडला आपलं घर आहे आणि आता आहे बघा हा घराचा पूर्ण परिसर आहे या साईडला. आणि आता इकडे आपण
ही लाकडं हावसून टाकला ना ती.
लाकडा काय
मागे जाणार आहोत. इकडे लाकडं आहेत, कोंबडा बघा हे करतोय. चला आता मागे जाऊया आणि मागे आपण इथे एक आपलं घराचं रक्षण करावं किंवा घरामध्ये कोणी नसतं ना, तर पूर्वीपासूनची आलेली प्रथा आहे, कुणी ते कोणी वाईट वाटून घेऊ नये, कारण कोकणामध्ये सगळीकडेच केलं जातं असं.
बनती
हे बघू शकता तुम्ही इकडे वरती ना दोन असे कलमाची झाड आहेत, थोडेफार आंबे धरलेत, जास्त नाही पण थोडेच धरलेत, काढले, कालच काढले आंबे.
काढले आम्ही थोडे.
हे बघा ही जागा आहे, या साईडला बोरिंग आहे, तुम्ही बघितलं असेल आपण बोरिंग बिरिंग काढत होतो.
आंबे दाखव ना.
आणि हा बघा हा कोंबडा काकीच्या हातामध्ये आणि इकडे आईच्या हातामध्ये हे. चला हे बघा अशा प्रकारे प्रथा केली जाते. आईने 5 पानं ठेवली आहेत आंब्याची आणि इकडे बघा परातीमध्ये हळदी कुंकू आणि फुलं घेतलेत आणि इकडे आपला कोंबडा. चला आता कोंबडा वगैरे जास्त कापताना तुम्हाला काय दाखवत नाही, कारण बऱ्याच जणांना ते थोडं व्हायलन्स वाटेल, पण ठीक आहे, प्रथा आहे आमच्याकडे. कोकणामध्ये कुठेही जा तुम्हाला ही प्रथा पाहायला मिळेल. माझ्या हातामध्ये कोयता सुद्धा आहे. चला जास्त वेळ घेत नाही आहे, पुढची कामं आटपायची आहेत.
तिथला
नाही माझं अंगठं पडलंय ना, तो चालतच नाही.
नारळ सरळ ठेवलं.
पंख धरूक नाही मिळाले माका त्याचे.
कोयता खया आधी गारा ना घाल.
नारळ फोडायला लागेल ना.
हा आधी गारा ना घाल, नंतर सगळा.
हे देवा महाराजा सालाबाराप्रमाणे आम्ही शिवारा देत आहोत.
2-3 वर्ष दिला नव्हता.
2-3 वर्ष दिला नव्हता, तर काही चुकी झाली असेल तर माफ करून घे. संपूर्ण घराचं रक्षण कर, सुखसोयीने सगळ्यांना
सगळ्यांका सुखी राहा.
मुलाबाळांका सुखात ठेवा.
सुखी ठेव, सगळ्या मूलबाळांना सुखी ठेव आणि समृद्धी नांदो. होय महाराजा.
होय महाराजा.
आता काय करायचा नारळ.
पहिले तर चला फायनली आपण कोंबडा कापलेला आहे. आता मी तुम्हाला दाखवतो हा कोंबडा आता आपण साफ करणार आहोत. बघा आता काकीच विचारतो आपण हे शिवारा का दिला होय?
दरवर्षी आता प्रथा सुरू केली ना, त्याच्यासाठी आमका देवचेच लागता.
बरोबर लागता, बरोबर आहे.
मग
आपल्या आपल्या मुलाबाळांचा घराचं रक्षण करण्यासाठी.
रक्षण कर.
हां
मिरगात देतात मोस्टली, पण आम्ही वेळच नाही.
हां, वेळ नाही, मुंबईवाली चाकरमाने.
आम्ही राहतो मुंबईला, इथे कोणी नसल्यामुळे ते तसं करावं
हो,
हां, पण
लागतं.
प्रथा प्रथा ही ठेवलेली ती आम्ही
प्रथा आहे, बरोबर
कोकणात प्रथा आहे ती.
त्याच्यासाठी आम्ही करतो नाही.
बरोबर. कोकणात प्रथा आहे, बऱ्याच ठिकाणी तुम्ही गेला ना तुम्हाला बघायला भेटेल की शिवारा दिला जातो.
ना.
हो, वरच.
हे बघा इकडे घर, आणि घरात पण आता कोण आम्ही तिघच आहोत, म्हणजे आम्ही सगळेच मुंबईला असतो, तर घर म्हणजे बंद असतं.
बायका सांगितलं.
आणि मग आम्ही आता गावी आलोय, तर गावी आलो तर म्हटलं आता देऊन टाकू. तर बघा शिवारा, आता हा कोंबडा आम्ही साफ करणार आहोत. कोंबड्याचा आम्ही शिवारा दिला इकडे मागच्या साईडला आहे. बघा वातावरण पण मस्त झालं, पाऊस येणार आहे. तुम्हाला मी मोठा अँगल दाखवतो बघा.
आईन लाकडा टाकला नाही.
हे इकडं आईन आल्या आल्या सगळी लाकडाच टाकून टाकलं नाही तिकडं. आणि इकडे बघा हे घर आहे, वरती बघा पूर्ण पावसासारखं वातावरण झालंय. चला जास्त वेळ घेत नाहीये, कोंबडा साफ करूया आणि मग आपल्याला चिकनसुद्धा मटनसुद्धा खायचं आहे. तर चला फायनली आपण जे मटण होतं गावठी कोंबड्याचं ते कापून घेतलेलं आहे. आता काकीच्या हातामध्ये बघू शकता, अतिशय सुंदर पाण्याने आपण ते धुवून घेतलं. आता घरात जाऊन सुद्धा धुणार आहोत आणि मग तुम्हाला मटण बघायला भेटेल. अतिशय चविष्ट मटण असतं, कारण हे गावठी कोंबडा असतं, प्युअर गावठी. चला आता वेळ घेत नाही, लवकरात लवकर शिजवूया आणि मग तुम्हाला टेस्टसुद्धा सांगतो कशा प्रकारे आहे. आता काकी आतमध्ये घेऊन जाते. तर चला फायनली आता घरामध्ये जाऊया. घरामध्ये थोडी तयारी चालू आहे, तुम्हाला दाखवतो. आता हा वाईड अँगल आहे, थोडा झूम अँगल करतो, वन्स अँगल. चला आता घरी जातोय. हे आहे आपलं कोकणातील गावचं घर. हॉलमध्ये आलो आहे सध्या, वरती फोटो वगैरे दिसतील. थोडं जुन्या टाईपचंच घर आहे आमचं. आतमध्ये गेलो, आता इकडे बघा पूर्ण अंधार दिसेल थोडा.
लांब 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 लांब.
परत आतमध्ये आलो, आता इकडे आई.
बसून दे.
तरी बघा, ही बघू शकता, ही दगडाची पंती आहे. किती वर्षापूर्वीची असेल तरी काकी? बऱ्याच वर्षापूर्वी, 200 वर्षापूर्वीची दगडाची आहे.
तरी 200 वर्षापूर्वी आमच्या सासऱ्यांचे आजोबा, त्यावेळी लाईट बीट नव्हती ना या गावात, खेडेगाव, तर ती आमच्या सासऱ्यांच्या आजोबांनी एवढ्याशा दगड कोरून ही पंती केला उजेडासाठी.
सासऱ्यांच्या आजोबा. हा बरोबर. बापरे.
त्याच्यात गोडा तेल घालायचे आणि उजेड करायचे.
आणि म्हणजे तेव्हा लाईट नव्हती म्हणून उजेडासाठी ही दगडाची पंती बनवली, 200 वर्षापूर्वीची पंती
आणि आणि ही पंती अशीच एक मी मुंबईला नेली, अशीच लसूण बिसून घालायला.
मुंबईला नेली आहे लसूण बिसून टाचायला. अतिशय सुंदर आहे, मी तुम्हाला जवळून दाखवतो, हे बघा.
त्यावेळी पंत्या नव्हत्या, मातीच्या नव्हत्या, कसल्याच नाही. म्हणून त्या म्हाताऱ्या माणस बाबांच्या आजोबांनी, आमच्या सासऱ्यांच्या आजोबांनी.
बरोबर. चला आता आपला कोंबडा वगैरे साफ करून झालेला आहे सगळं. आतमध्ये तुम्हाला दाखवलं, म्हणजे ते साकोटण्यावर थोडे छोटे छोटे तुकडे करावे लागतात. तर इकडे कशासाठी आलो आहे मी, ते आपलं एक वाळं घ्यायचं असतं, म्हणजे जे आपण नारळ फोडतो तो नारळाचा एक तुकडा इकडे आपण हे करतो आणि दुसरा उरलेला तुकडा आपण घेतो. तुम्हाला दाखवतो मी, हे बघा हा नारळ आता मी घरी नेणार, देवाचा नारळ समजला जातो. चला आता घरी जाऊया. इकडे आहे आपलं घर. नारळ मस्तपैकी घेतला आहे मी हातामध्ये आणि घरी जाऊया.
बघू शकता आपण आता काय केलं, वाटप थोडंसं भाजून घेतलेलं आहे. काकीने इकडे वाटप भाजलेलं आहे. नशिबाने लाईट आली, लाईट जर आली नसती तर पाट्यावर वाटावं लागलं असतं. तर आता वाटप बिटप वाटून घेतलेलं आहे, तर थोड्याच वेळात आपण मटण शिजवून सुद्धा घ्यायचं आहे, बरोबर ना?
बरोबर.
<laughs> बघू शकता, तुम्हाला दाखवतो की नारळाच्या झाडावर कशा प्रकारे चढलं जातं. आणि वरती बघा, वरती अजून एवढ्या वरती जायचं आहे. काका जात आहेत आता वरती नारळाच्या झाडावर. आणि कोकणामध्ये तुम्हाला काय नारळ तर प्रत्येकाच्या घरामध्ये 2-4 नारळ बघायलाच भेटते. तर इकडून दाखवतो, हे बघा इकडून दिसत आहेत ते काका वरती जात आहेत. आणि वरती गेल्यावर हे बघा हे नारळ आपणाला काढायचे आहेत. बघूया आता ते हळूहळू वरती जात आहेत. बघू शकता नारळ तुम्हाला दाखवतोय बघा, इकडे वरती नारळ आहेत. हे बघा झूम केलंय थोडं, हे दिसतात हे पूर्ण नारळ आहेत. आणि काकांनी हे बघा कुठून गेलेत ते, आता मी हे वाईड अँगल करतो बघा, एवढी मोठी नारळी नाही. हे बघा इथून वरती गेलेत ते, तर काढतील. बघू शकता फायनली ते टोकाला पोचलेत आणि एक एक नारळ खाली टाकतायत वरतून. हे बघा, हे बघा खाली नारळ टाकतायत. वरती तुम्हाला झूम करून दाखवतो मी, हे बघा बघू शकता अतिशय सुंदर. कुठे चढलेत बघा, नारळ केवढी मोठी दाखवतो वाईड अँगलने. हा पूर्ण वाईड अँगल आहे. हे बघा असे नारळीचे वरती गेले ते पूर्ण. आणि हे बघा आता एक एक नारळ ते काढत आहेत.